नमस्कार म्हणजे तुम्हाला सगळ्यांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत. चला, बऱ्याच वेळी काय होतं, भाजीला काय बनवायचं हे कळतच नाही आणि प्रत्येक गृहिणीचा एकच प्रॉब्लेम असतो की रोज भाजीला काय बनवायचं. चला तर मग माझ्यासोबत पण तसंच झालं. तर मी काय केलं, रात्री चवळी आणल्या होत्या, त्या चवळी पाण्यामध्ये भिजू घातल्या आणि त्यानंतर कुकरला 2 शिट्ट्या काढून घेतल्या. असं गाळ मस्त शिजून घेतली आणि त्यानंतर कढईमध्ये तेल घातलं. तेलामध्ये ना जिरी मोहरी छान तडतडून दिली, कढीपत्ता पण घातला आणि एक मोठा चिरलेला कांदा आणि अर्धा टॅमॅटो घातला. आणि टॅमॅटो कांदा घातला ना खूप छान टेस्ट येते, त्यासाठी घालायचा आणि मस्त असं परतून घेतलं. आणि त्यानंतर मसाले घालायचे, जे आपल्या घरामध्ये आहे तेवढेच घालायचे. हळदी पावडर, मिरची पावडर, गरम मसाला, प्रवीण मसाला जे काही आहे ते घातले. आणि भाजीला ना छान तर्री येण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आणि मस्त थोडं 2-3 मिनिट शिजून घ्यायचं. आणि पाहू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ज्या चवळी आहेत त्या चवळी शिजलेल्या त्यामध्ये घालायच्या आहे. आणि तुम्ही शेंगदाण्याचा कूट पण घालू शकता, जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही आवडत तर नाही टाकला तरी चालतो. मी टाकलेला नाही, मला अशीच ही भाजी खूप आवडते त्यामुळे. आणि त्यानंतर ना चवीनुसार मीठ घालायचं आणि परत एकदा थोडंसं आपल्याला याला मस्त आणि हे पहा, आणि भाजीला उकळी येईपर्यंत 10 मिनिट ठेवायचं आहे. आणि उकळी आली ना मस्त झाकून ठेवायचं आणि इतकी छान भाजी लागते ना, तुम्ही पण एकदा नक्की करून पहा. आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त रहा. नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला सगळ्यांना बाय बाय. आणि आजचा व्हिडिओ खूप छोटा आहे, त्यासाठी सगळ्यांनी लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. Thank you.